जय शिवराय. आपण पाहणार आहोत हैदराबाद एफ एम सी मलकपेठ मार्केटचे कांदा बाजारभाव चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे बुधवारचे. आज मलकपेठ मार्केटमध्ये हैदराबादला पंचवीस ट्रक कांदा आवक आले होती. बाजारभाव काही निवडक एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे चौतीसशे पस्तीसशे छत्तीसशे रुपयापर्यंत निवडक कांदे विकले गेले, तर गोळे कांदे तेहतीसशे चौतीसशे रुपये, मोक्कल साईज बत्तीसशे तेहतीसशे रुपये, मीडियम साईज एकतीसशे बत्तीसशे रुपये, गोल्टा अठ्ठावीसशे तीन हजार रुपये, गोल्टी पंचवीसशे सत्तावीसशे रुपये, चोपडे पंचवीसशे अठ्ठावीसशे रुपये असा बाजारभाव आज मलकपेठ हैदराबाद मार्केटमध्ये आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.